फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. आपल्या ऑर्डरनुसार घरगुती चटणी तयार करून मिळेल. भारतात सर्वत्र स्थायिक असलेल्या गलाई बांधवांच्या पसंतीला उतरलेली दर्जेदार स्वादिष्ट चटणी हे आमचे वैशिष्ट्य. अभ्यासू ग्राहक, चोखंदळ गृहिणी, दर्दी खवय्यांच्या पसंतीला उतरलेले मसाले, चटणी, ग्रेव्ही आणि ड्रायफ्रुट्स यासाठी विटे शहरातील अग्रगण्य ठिकाण ओम श्री गुरु माऊली मसाले अँड प्रोडक्ट्स, साळशिंगे रोड, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
विश्वात्मा आणि इनाली यांच्यामुळे दिव्यांगांच्या चेहऱ्यावर फुलले हसू. काम करू शकणारे हात मिळाल्याने चेहऱ्यावर खुलले समाधान. विटा येथील विश्वात्मा सोशल असोसिएशन व इनाली फाउंडेशन पुणे यांच्या वतीने ज्यांचे हात कोपरापासून पुढे कट झालेले आहेत अशा पंचावन्न जणांना बॅटरीवर चालणारे कृत्रिम हात देण्यात आले. यामध्ये महाराष्ट्र व कर्नाटकमधील दिव्यांगांचा सहभाग आहे. उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते धन्वंतरी पूजन व दीप प्रज्वलन करून झाले. या प्रसंगी ते म्हणाले, विश्वात्मा सोशल असोसिएशनने विविध माध्यमातून केलेले कार्य उल्लेखनीय व कौतुकास्पद आहे. निरपेक्ष समाजसेवेचा वसा घेऊन समाजातील दानशूर व्यक्तींनी व कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी स्वीकारून काम करणे आवश्यक आहे. शासकीय रुग्णालयाच्या माध्यमातून दिव्यांगांना आरोग्य विभागामार्फत भविष्यात दिल्या जाणाऱ्या योजनांची माहिती गोरगरीब रुग्णांना मिळाली पाहिजे. दिव्यांगांचे दाखले सहजरित्या मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
इनाली फाउंडेशन ध्येयाने प्रेरित होऊन काम करीत आहे. यावेळी डॉक्टर स्नेहा कदम यांनी विश्वात्मा असोसिएशनच्या कार्याचा आढावा घेतला. संस्थापक डॉक्टर मानाजी कदम म्हणाले, विश्वात्मा असोसिएशन हे काम सामाजिक ऋणातून अंशतः मुक्त होण्यासाठी करत आहे. विश्वात्मा आपल्या माध्यमातून ही सेवा करून घेतो आहे. आपण निमित्त मात्र आहोत. विविध घटकांनी दिव्यांगांच्या मदतीसाठी पुढे यावे. राज्य केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील यांनी खानापूर तालुका आणि सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशन सदैव चांगल्या कार्यात मदतीचा हात देत राहील असे सांगितले. इनाली फाउंडेशनचे कार्यवाह सतीश फुंडे म्हणाले, फाउंडेशनच्या स्थापनेमागे दिव्यांगांना सन्मान व आत्मविश्वास देणे हा हेतू आहे. इनाली फाउंडेशनच्या माध्यमातून आजवर दहा हजारावर प्रोस्थेटिक अवयव गेल्या सहा वर्षात दिल्या देण्यात आले आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर पी ए पवार, प्राध्यापक रवींद्र पाडळकर, दगडू दाते गुरुजी, रघुराज मेटकरी सर, विश्वात्माच्या संचालिका सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर स्वाती शिंदे पवार, विनिता धमके, राजश्री शितोळे, सयाजी जाधव, बाबासाहेब कदम, उदय दीक्षित, doctor Hanumant Jadhav, doctor Girish Sharnathe, doctor Shahaji Dabade, doctor Amit Pawar, doctor Amit Kore, doctor Naren Mhetre यांच्यासह विटा मेडिकल असोसिएशनचे अनेक डॉक्टर, केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष भरत सावंत, खानापूर तालुक्यातील विविध केमिस्ट संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. गजानन बाबर यांनी सूत्रसंचालन केले. आभार नितांत तांबडे गुरुजी यांनी मानले. संयोजन प्रवीण लकडे, हेमंत कांबळे, संभाजी पाटील, शिवराज कांबळे, सोहेल होनवाड, सतीश गायकवाड यांनी केले. लाभार्थ्यांनी विश्वात्मा सोशल असोसिएशन व इनाली फाउंडेशन यांनी दिलेल्या सेवेबद्दल समाधान व्यक्त केले. अनेकांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचे तेज आणि हसू फुलले होते.
करते. यांनी जशी सेवा केली, आम्ही जशी सेवा करतो, तसे जे कोण लाभार्थी असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांनी सुद्धा आपल्या देशासाठी काहीतरी योगदान द्यावं. आपल्या मातृभूमीसाठी आपल्या परिसरा परिसरात किमान एक चार पाच झाडं दरवर्षी लावून जगवावी, एवढंच आवाहन मी करतो आणि थांबतो.
धन्यवाद. विटा के लोगों ने जिनको सही सही पहचाना जी, बहुत से लोगों ने जिनको सही सही पहचाना जी, सबको सहायता करने वाले आप हैं डॉक्टर माना जी. हमने तो आपको हमने तो आपको नजदीक से जाना जी, इसलिए आप हमारे गुरु हैं माना जी, इसलिए आप हमारे गुरु हैं डॉक्टर मानाजी. डॉक्टर मानाजी कदम सरांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. अशी काही वेडी लोक असतात म्हणूनच ही दुनिया अतिशय चांगल्या पद्धतीने चालते, कारण असलं काम करण्यासाठी वेडं होऊन काम करावं लागतं आणि वेडी लोक असतात तेच असलं काम करतात. असं समाजले आपल्या तालुक्यातले बलवडी गावचे सुपुत्र आणि सांगली जिल्हा शल्यचिकित्सक, एक आदरणीय आदर्श व्यक्तिमत्व सन्माननीय डॉक्टर विक्रमसिंह कदम विक्रमसिंह कदम साहेब यांचा सन्मान आपण डॉक्टर मानाजी कदम सर यांच्या हस्ते करूया. कदम से कदम मिले तो मंजिल हासिल होगी, कदम से कदम मिले तो मंजिल हासिल होगी, दिल से दिल मिले तो सुकूनता हासिल होगी. अनेकांचं दुःख, दैन्य, दारिद्र्य कमी करण्यासाठी झोकून देऊन काम करणाऱ्या एका कदम यांच्या हस्ते दुसऱ्या कदम यांचा सन्मान होतोय. डॉक्टर कदम सर यांच्या हस्ते डॉक्टर कदम सर यांचा सत्कार संपन्न होतोय. मनपूर्वक स्वागत.